बॉलिवूड सुपरस्टार सलमान खानला मारण्याचा कट रचण्यात आला होता. सतर्कतेमुळे वेळीच काही आरोपींच्या मुसक्या बांधण्यात पोलिसांना यश आलं. ईदच्या एक दिवस नंतर त्यांच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर फायरिंग करण्यात आली होती. या गोळीबाराची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगने घेतली. त्यानंतर भाईजानला अनेकदा मारण्याच्या धमक्या देखील आल्या. नवी मुंबई पोलिसांनी या प्रकरणात 350 पानांचे आरोपपत्र देखील दाखल केले आहे. त्यात अनेक धक्कादायक खुलासे समोर आले. काय आहे चार्जशीटमध्ये पाहूयात. salman khan यांच्यावर गोळीबार करण्यासाठी बिश्नोई गँगचे दोन गट सक्रिय होते. यामध्ये एका गटाने सलमान खानच्या घरावर गोळीबार केला तर दुसरा गट हा त्याच्या फार्म हाऊसवर पाळत ठेवून होता. त्यावर पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले आहे. पोलिसांनी झाडाझडतीमध्ये एक कदमी फिल्म स्टाईल वापरली आहे. त्यानंतर बिश्नोई गँगमध्येच त्यांच्या खास माणूस घुसवला. या माणसाने या गटाच्या सर्व हालचाली पोलिसांपर्यंत पोहोचवल्या. चोरावरच नवी मुंबई पोलीस मोर झाले. ही गँग कशासाठी आली हे समजताच पोलिसांनी त्यांना अटक केली. सलमान खानच्या वॉन्टेड या चित्रपटासारखी ही कथा होती. अभिनेता salman khan याची हत्या घडविण्यासाठी लॉरेन्स बिश्नोई गँगने पाकिस्तानमधून AK-47 rifle मागवल्या होत्या. पनवेल पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोपपत्रात असे अनेक खुलासे करण्यात आले. salman khan याला सिद्धू मोसेवाला याच्याप्रमाणेच मारण्याची तयारी रचण्यात आली होती. शूटिंग दरम्यान अथवा पनवेल येथील फार्म हाऊसवर सलमान खानला मारण्याची तयारी करण्यात आली होती. याविषयीची सर्व माहिती चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आली आहे. पनवेल पोलिसांच्या दाव्यानुसार लॉरेन्स बिश्नोईने salman khan याच्यावर हल्ल्यासाठी 25 लाख रुपयांची सुपारी दिली होती. पोलिसांनी या दोषारोपपत्रात गुप्तहेर खात्याची माहिती, पोलिसांचे मोबाईल फोन यातील संभाषण, तांत्रिक माहिती, व्हॉट्सअप ग्रुप, टॉवर लोकेशन आणि ऑडिओ व्हिडिओ कॉल्स आधारे पुरावे गोळा केले आहेत. त्या आधारे 350 पानांचे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे.